हे बघा, मस्त पनीरची भाजी अशी दिसते ना. मटणाला पण मागं टाकेल ना, मटणाचा पण रसाला मागं टाकेल अशी मस्त. आणि आम्हाला कमेंट करून सांगा की कशी वाटली. नमस्कार, मी Vandana Dhadve, only short lovers चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे पनीरची भाजी, मटर पनीरची भाजी. बघूया, पहिल्यांदा आपण हे म पनीर बारीक चिरून घेतले आणि ते असं तेलात असं भाजून घ्यायचं, तळून घ्यायचं त्याला. असं मंद गॅसवर थोडंसं तळून घेतलं आम्ही. तर हे मटर आहे ते इकडं मटर थोडंसं मटर घेतले, धुवून घेतले. इथे टॅमॅटोची प्युरी केली आहे. टॅमॅटोचे जे चार टॅमॅटो गरम करून उकळून त्याचे सालं काढून त्याची प्युरी करून घेतली. हे आता भाजलेत, आपण आता हे बाहेर काढून घेऊया.
पंकज जी को बीमारी के कारण सात बार हॉस्पिटल में एडमिट होना पड़ा। पॉलिसी बाजार को प्रीमियम हर बार लाखों मंथली इंश्योरेंस डिमांड पूरी करती है। बीमारी में हेल्थ इंश्योरेंस की कमाल। पॉलिसी बाजार पर एक करोड़ तक हेल्थ इंश्योरेंस तीन सौ साठ रुपये महीने से शुरू।
तर हे आपण भाजून घेतलंय पनीर. आता कढई उतरवून घेऊया, दुसरं भांडं ठेवूया त्याच्यावर. आता आपण गॅसवर हे पातेलं ठेवूया. मी हे पातेल्यात पनीर बनवणार आहे. हे पातेलं गरम करायला ठेवूया. आता आपण हे गरम झालं की मग आपण त्याच्यात तेल वगैरे टाकूया. इथे एक आपण एक कांदा मोठा चिरून घेतलाय आणि तिकडं मसाला केलाय. आता आपण आता मी हे मगाशी पनीर तळून घेतलेलं तेल घालते त्याच्यात. तो गरम झालाय आणि थोडंसं तेल वरून घालते. तेल पण गरम आहे, पातेलं बी गरम झालंय. ह्याच्यात आपण जरा थोडासा खडा मसाला टाकूया. ते पिशवीतलं काढला खडा मसाला.
याच्यात जरासं जिरं टाकूया, हळद,
हात लावू नको, हात लावू नको, पार्किंग गेला.
मोहरी जराशी, आणि तेलात आपण आता कांदा टाकून घेऊया.
तुझ्या तोंडात खागल.
कांदा आपण असा लाल होईस तोपर्यंत भाजून घ्यायचा याला जरासं, जास्त पण लाल करायचा नाही, असं मीडियम करायचा. हा मी मार्केटातून मिक्स मसाला आणलाय, तुम्ही बघू शकता. धन, जिरं, हळद असं सगळ्याची पावडर आहे, पाक कस्तुरी मेथीपर्यंत अशी मिक्स करून त्याच्यात थोडंसं टाकून घेऊया आपण. असं एक
अरे
असं एक दोन तीन चम्मच मी त्याच्यात गरम मसाला मिक्स के बारीक केलेला टाकून टाकलाय. पनीर मसाला पण तुम्ही त्याच्यात घालू शकता. आपण ह्याच्यात असं मटर टाकूया आता, म्हणजे ते पण भाजून घेऊ जात भाजून घेऊ तेलात. हे बघा मसाल्याचा असं जरा मस्त खमंग वास सुटलाय असा.
कुणाला सोडू? साखर दादाला सोडू?
आपण घालूया ह्याच्यात लसूण, थोडंसं खोबरं आणि अद्रक हे असं हे केलेलं आहे त्याच्यात मिक्स करून हा मसाला मिक्सरवरून बारीक करून घेतलेला आहे, ते आपण ह्याच्यात मध्ये घालूया.
काय म्हणतोय?
आता हे बघा आपण मसाला पण टाकून घेतलाय, मटर टाकून घेतलं याच्यामध्ये, आणि त्यात असं असं हलवत हलवत जरासं मंद आचेवर जरासं त्याचं वाफ काढून घेऊया, म्हणजे जरासं ते शिजलं जाईल. आपण ह्याची वाफ काढून घेऊया. आता आपण हे काढून जरासं वाफ काढून बघून हलवून घेऊया.
बिल्कुल ऐसा है इतिहास पहली जीत हासिल करने का। कप्तान शुभमन गिल, लाजवाब कप्तानी, इतनी बढ़िया बल्लेबाजी,
थोडंसं अजून वाटाणा वापलायचं राहिलं आहे, आपण अजून जरा थोडी वाफ काढायला ठेवूया.
से कमाली गेंदबाजी की,
असं आपण तोपर्यंत एका साईडला पाणी गरम करायला ठेवूया. त्याच्यात पाणी घालायसाठी आपण थोडंसं ते मी मसाल्याचं पाणी ओतले त्याच्यामध्ये. तोपर्यंत बघूया आपण आपलं हे.
क्योंकि जे एस डब्ल्यू सीमेंट में है स्टील किंग।
हा बघा मसाला असा मस्तपैकी सगळं भाजून भिजून त्याचं त्याला तेल बिल सुटले, असं भारीच मस्त असा खमंग वास सुटलाय. आणि हे असं आपलं मटर पण भाजून शिजून भाजून झाले त्या तेलामध्येच. त्याच्यातच आता आपण आपली गिरवी टाकूया टॅमॅटोची. ते पण टॅमॅटोची गिरवी पण आपण टॅमॅटो शिजवून उकळत्या पाण्यातनं काढून त्याची प्युरी करून घेतलेली आहे, त्याच्यामुळे त्याला पण टाइम लागत नाही टॅमॅटोच्या गिरवीला. हे आता आपण जरा असेच तेलात जरासं तिला हे करून घेऊया, गिरवी पण शिजवून अशी घेऊया जरासं, त्याची पण वाफ काढून घेऊया. गिरवी पण आपण अशी जरा थोडी वाफलून घेऊया. आपण आता वाफ काढून बघूया, आता झाकण काढून बघूया. इकडं तर पाणी गरम झालंय आपलं कढईतच, तर ह्याच्यावर झाकण घालून ठेवते. आणि हे बघू शकता आता कसली मस्त आपली गिरवी झाली तयार टॅमॅटोची ते अशी. ह्याच्यातच आता आपण आपलं पेन पनीर ॲड करायचं. हा ह्याच्यात आता आपण आपलं हे पनीर ॲड करून घेऊया. आपण आता ह्याच्यात मिरची मसाला घालूया, लाल मिरचीचा मसाला घालूया. आपण याच्यात मसाला मिरचीचा घालूया, असं एक दोन चम्मच, असं हे तिखट नाही जास्त मसाला, असं मी एक दोन चम्मच ह्याच्यामध्ये मिरचीचा मसाला घालते, ॲड करते त्याच्यात. तुम्ही तुमच्या तुम्ही किती तिखट खाता त्याच्यावर तुम्ही तुम्ही तिखट मिरचीचा मसाला वापरू शकता, असा सुकी मिरच्यांचा तिखट मसाला हे आपण ह्याच्यात ॲड करूया.
हे हलवून घेऊया. ह्याच्यातच आपण चवीनुसार मीठ, तुम्हाला किती जे जेवढं किती हवं आहे तेवढं तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालू शकता. मी एवढं घालते माझं आमच्या आम्हाला जेवढं लागतंय तेवढं. हे बघा कसे असं मिळून आले सगळं टॅमॅटो वगैरेच्या हे जे प्युरीचं पाणी वगैरे सगळं आटले त्याच्यातलं. आता फक्त असं मस्त गिरवी राहिले. आता आपण ते गरम पाणी केलेलं आहे ना ते ह्याच्यामध्ये घालूया. हे बघा इकडं गरम पाणी करायला ठेवलेलं मी त्याच कढईमध्ये मगाशी पनीर तळून घेतलं, त्या कढईमध्येच पाणी गरम करायला घेतलेलं आणि ते मिक्सरच्या भांड्यात पाणी ओतून ते मसाल्याचं पण पाणी ह्याच्यामध्ये काढून घेतलं होतं आणि तेच पाणी गरम करून मी पनीरमध्ये टाकते आता. त्याच्या अगोदर जराशी ह्याच्या अजून जरासं ते आपण मिरचीचा मसाला टाकलाय ना तर आपण जराशी अजून एकदा थोडीशी ह्याची वाफ काढून घेऊया. तर हे हे पूर्ण वाफ काढून घेतल्यावर जरासं तर मिरचीचा मी गॅस जरा स्लो करते. आणि हे आपण वाफ काढून झाले की जरासं थोड्या वेळासाठीच ठेवायचं, याला जास्त वेळ ठेवायचं नाही. लगेच ह्याचं झाकण काढून मग परत आपण ते गरम पाणी आपण केलेलं आहे ते गरम पाणी आपण नंतर याच्यामध्ये टाक घालायचं. गिरवी आपण बनवून तयार करायची पनीर. तुम्ही जर अशा पद्धतीनं पनीर केलं ना तर खूप छान लागतं आणि तुम्ही खरंच करून बघा, म्हणजे समजेल तुम्हाला की कसं भारी लागतं एकदम. एका असं मटणाला असं मटणाचा रस्सा बी मागं टाकेन एवढं भारी हे पनीरची मटर पनीरची ही अशा पद्धतीनं केलेली भाजी, त्याच्यात वेगळा असा मसाला करून घातलेला, ते असं सगळं मिक्स करून घातलं ना की ते भाजी एकदम अशी आपल्या झणझणीत अशी मटणासारखी होती भाजी. आता आम्ही ह्याच्यात खोबरं घातले, लसूण घातलं आहे, अद्रक घातले आणि कोथिंबीर घातले आणि आपण ह्याच्यात तेलामध्ये खडा मसाला टाकला आणि नंतर ना ते खडा मसाला वगैरे टाकून त्याच्यात कांदा घातला आहे, ते कांदा टॅमॅटोची प्युरी वगैरे मटर घातले आणि ते तेलात भाजून घेऊन मग त्याच्यात आपण मटर टाकलेलं आहे. अशा पद्धतीनं आपण ते मसाल्यापासून म्हणजे ह्याच्या मसाल्यापासून खोबऱ्यापासून ह्याच्यापासून तयार केलेल्या मसाल्या मसाला टाकून हे आपण पनीर आणि त्याची प्युरी बनवतो.
आपण आता हे प्लेट काढून घेऊन याचं हे बघा, तुम्ही बघू शकता आता ह्याच्यात दाखव खाली. हो का, कसं मस्त असं तुम्ही असं बघितलं ना तुम्हाला खरंच मटणाची आठवण आली असेल ना. असं जे मटण वगैरे खात नाहीत, हे करत नाहीत ना, त्यांच्यासाठी हे असं पनीर ना पनीरची भाजी केली ना एकदम मस्त असं. आता आपण हे गरम पाणी केलेलं आहे ना ते आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया.
स्वीकार कर लीजिए।
आम्हाला जरा जास्त पाणी पाहिजे म्हणून मी जास्त घालते त्याच्यामध्ये,
सोचा था
तुम्हाला तुम्ही हवं तेवढं घालू शकता.
हो सकता था ये कर दिया कैच।
हे बघा घट्ट अशी गिरवी पनीरची. आता ह्याची उकळी काढली ना तर मग त्याची अशी घट्ट अशी गिरवी अशी जास्त, आम्हाला जास्त घट्ट नको आहे म्हणताना आम्ही जरा थोडीशी पातळच बनवली अशी. आता आपण याची याला उकळी येऊन द्या वया आणि मग हे सगळं सर्व एकजीव होऊन देऊन दे, मग आपण बघू नंतर ना. आता बघा आपल्या पनीरच्या आमटीला उकळी आल्या. हे बघा आपली पनीरची आमटी. आणि
के आसपास निकले।
हे बघा आपली पनीरची आमटी कशी वाटते तुम्हाला, दिसायला मस्त वाटते ना, हा तशीच खायला पण लय मस्त असते. आणि बघ बघा त्याच्यावर कट आलाय कसा असा मस्त मसाल्यांचा तेल, खोबऱ्याचा तेल वगैरे वरती आले. आणि आपण जास्त तेल घातलं नव्हतं ह्या भाजीत, थोडंसंच भाज तेल घातलेलं आपण, पण ते मसाल्यानं खोबरं वगैरे टाकले त्याच्या मसाल्यानं ते त्याच्यातून तेल वरती निघून हे असं कट येतो त्याच्यावरती मस्त असं. हे बघू शकता तुम्ही आता आहे ना, एका मटणाच्या भाजीला पण फिकं पाडेल ना असे आपले पनीरची एकदम पातळ अशी गिरवीच म्हणा, किंवा आम्ही आम तर पनीरची आमटी बोलतो तशीच, जास्त पातळ पण नाही, जास्त असं घट्ट पण नाही. आमच्यात जास्त असं कोण घट्ट खात नाही म्हणून मी जरा थोडंसं जास्तच पाणी घातलं याच्यामध्ये.
चेक करो।
आता हिला जरा आपण ह्याच आमटीला असं एकदम स्लो गॅस असा करून हटून देऊया. जरासं थोडंसं त्याच्यातलं नॉर्मल पाणी आटून देऊया, म्हणजे त्याला चव अशी मस्त येईल. त्या पनीरमध्ये हे सगळ्याची चव आणि त्या ह्याच्यामध्ये आमटीमध्ये स पनीरची चव उतरून जाईल. आपण तोपर्यंत थोडंसं थोडं एवढंसं किंचित एवढंसं आटून देऊया आणि मग आपण गॅस बंद करूया.
हमें आमच्या जीत गई मॅच.
आपण बघूया आपली भाजी, पनीरची भाजी. हो का, ही तर एवढ्यापर्यंत होतं पाणी, ते आता एवढंच एवढं झालं, आटलं आहे. आता ही थोडीशी आपली पहिल्यापेक्षा घट्ट झाली आणि ते पनीर वगैरे सगळं शिजले आता ह्याच्यामध्ये व्यवस्थित.
दुसरी इंडिया आहे का हा बाप्पा?
आपण आता हे गॅस बंद करून घेऊया.
दुसरी इंडिया आहे आणि आपली
अशी आपली मस्त पनीरची भाजी मी तुम्हाला वाटीत काढून दाखवते. बघा मस्त पनीरची भाजी अशी दिसते ना, मटणाला पण मागं टाकेल ना, मटणाचा पण रसाला मागं टाकेल अशी मस्त, आणि चवीला पण मटणापेक्षाही मस्त अशी चवीला लागते ही भाजी.
पण सिक्स मारायच्या दिवशी फिफ्थ ना
आणि हे बघा मी वाटीत काढून घेतले, हे ताट वाढून घेतले, त्याच्यात अजून पापड वगैरे काय ठेवायचे पण हे घेतले. ही बघा तुम्हाला कशी वाटते भाजी, तुम्हाला एक घास खाऊन दाखवते.
तर शुभमन गिलने कॅच पकडला.
हा. सगळं कप्तान.
हे बघा
उद्या जा लवकर, सहा वाजता खेळतो तो.
आहे ना, अशी जी मटण चिकन वगैरे माणसं खात नाहीत ना त्यांच्यासाठी ही भाजी मस्त आहे.
जाऊन
अशी मटण पण विसरून झालं, अशी मस्त भाजी लागते ही मटणाची भा पनीरची भाजी, सॉरी पनीरची भाजी.
जा ना होय, जा ना. चालू करतो आता, अजून आहे टाइम, दहा दहा
तुम्ही नक्की करून बघा ही अशा पद्धतीनं पनीरची भाजी, आणि करून बघा आणि आम्हाला कमेंट करून सांगा की कशी वाटली.
सकाळी चारला उठून जायचं.
आणि खरंच व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.